Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगावात महावितरणाच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षा जनजागृती फेरी संपन्न. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या वतीने विसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक जून ते सहा जून या कालावधीत सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुधवार पाच जून रोजी कोपरगाव शहरात भव्य सुरक्षा जनजागृती फेरीचे आयोजन करण्यात आले. फेरीची सुरुवात महावितरणच्या कोपरगाव शहर कार्यालयापासून झाली. यामध्ये महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी हातात विविध सुरक्षा संदेश असलेले फलक घेऊन नागरिकांमध्ये वीज सुरक्षेबाबत जागृती निर्माण केली. फेरीच्या माध्यमातून वीज वापरात सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आले. या फेरीमध्ये महावितरणाचे कोपरगाव शहराचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता धनंजय धांडे, सहाय्यक अभियंता अतुल खंदारे, दिनेश पंडोरे, पंकज मेहता, अजय शिंदे, कनिष्ठ अभियंता सुषमा नागरगोजे, लेखापाल यांच्यासह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. वीज सुरक्षिततेच्या बा जनजागृती घडवून आणण्यासाठी महावितरणाकडून राबविण्यात येत असलेल्या उपक्रमांचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे दुर्घटनांचे प्रमाण कमी होण्यास मदत होते आणि वीज सुरक्षेबाबत जनमानसात सकारात्मक बदल घडून येतो, असे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.